नाशिक जिल्ह्यातील बारा बलुतेदार महासंघाच्या नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख येवला तालुक्यात रस्ते सुरेगाव येथील युवक कार्यकर्ते सुनील गायकवाड यांची नियुक्ती झाल्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीने भाजपाचे ज्येष्ठ नेते बाबासाहेब बाबा डमाळे पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. बारा बलुतेदार महासंघाचे अध्यक्ष अनिलराव पवार व ज्येष्ठ नेते रमेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा जिल्ह्यातील बारा बलुतेदार लोकांच्या समस्या तसेच शासन दरबारी अडलेले कामे सोडवण्यास प्रत्यक्ष करील व हे सर्व करत असताना प्रत्यक्ष प्रत्येक तालुक्यातील संघटना मजबूत बांधणी करेल माझे मानस आहे. वेग वेळोवेळी अन्य समस्यांच्या ज्येष्ठ ज्येष्ठांचे व मार्गदर्शन घेईल असे सुनील गायकवाड हे म्हणाले. याप्रसंगी बारकू अण्णा मगर, दिगंबर साबळे, कचरू आबा चव्हाण, रावसाहेब मगर, विजय पगारे, बाबासाहेब आसरे, नानासाहेब असरे असणे, देवीदास चव्हाण, ज्ञानेश्वर तुपे, विजय पवार, बाबासाहेब पगारे, सुनील भागवत, दत्ता पवार, आबासाहेब शहा, शिवा शिरजाबाई सय्यद, गोरख ढमाले, गजानन चव्हाण, सचिन पगारे, योगेश पगारे, गंगाधर पगारे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. आभार प्रदर्शन ऋषाल ढमाले यांनी केले. मराठीचे येवला तालुका प्रतिनिधी सुनील राजेंद्र गायकवाड यांचे A,N मराठी चॅनलच्या परिवाराच्या वतीने हार्दिक अभिनंदन.